शासनाच्या विविध महत्वकांक्षी योजनांचा परभणी जिल्हाधिकारी रघुनाथजी गावंडे यांनी घेतला आढावा. GCitizen news Parbhani. व नाविन्यता सहाय्यक आयुक्त प्रशांतजी खंदारे, उच्च शिक्षण विभागाच्या सरिता गुळवे, शिक्षणाधिकारी आशा गरुड, नायब तहसीलदार प्रशांत वाकोडकर यांच्यासह संबंधित विभागाचे कार्य अधिकारी यावेळी परभणी जिल्हा कार्यालयात आढावा बैठकीत उपस्थित होते. राज्य शासनाने अनेक महत्त्वपूर्ण योजना घोषित केल्या आहेत. या योजनाच्या अंमलबजावणी निमित्तानं आढावा घेण्यासाठी, योजनांची आणि प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी, योजना कार्यान्वित करण्यासाठी जिल्हास्तरीय नोडल अधिकारी यांची आढावा बैठक काल संपन्न झाली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुलींना मोफत उच्च शिक्षण योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना यामध्ये समावेश असून जास्तीत जास्त या लाभार्थ्यांना या योजनेमध्ये सहभागी करून घेण्याच्या बाबतच्या ग्राम पातळीवर गतीने काम करण्याच्या सूचना दिल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र लाभार्थ्यांची यादी ग्रामपंचायत स्तरावर प्रकाशित करून तिचे चावडे वाचन करण्यात यावे. याचबरोबर यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी जास्तीत जास्त लोकांना फायदा करून देण्यासाठी सूचना केल्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कार्यकारी अधिकारी विशाल जाधव, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राचे सहाय्यक आयुक्त प्रशांत खंदारे, मुलींना मोफत उच्च शिक्षण योजनेच्या आशा गरुड, तर मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेच्या मुख्य कार्यकारी मुख्यमंत्री वयोश्री योजना समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त श्रीमती गीता गुट्टे यांनी या योजनासंदर्भात जिल्हाधिकारी रघुनाथजी गावंडे यांना माहिती.